गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. मी छान अशा कोवळ्या उन्हामध्ये बाहेर येऊन उभी राहिले. हे आमचं समोर आहे बकुळीचं झाड. आता याला फुलं नाही आहेत, पण ज्यावेळेस फुलांचा बहर येतो त्यावेळेस अत्तरला सुद्धा याचा सुगंध मागं सारतो. इतकं सुंदर याचा सुगंध असतो. त्यानंतर नेहमीप्रमाणे मी उपाशी पोटी माझी थायरॉईडची गोळी घेतली आणि सोबत आहे वॉर्म वॉटर. आज मी जिरा वॉटर घेतला आहे. ज्यांना अपचनाचा वगैरे त्रास आहे त्यांनी हे जिरा वॉटर नक्की घ्या आणि खूप सारे याचे फायदे आहेत. शिवाय फॅट बर्नरचं सुद्धा काम करतं. तर तुम्ही जिरा वॉटर सकाळ सकाळी रिकाम्या पोटाने घेऊ शकता. तर मी हिरव्या मुगाची भाजी बनवत आहे. सगळ्यात अगोदर मूग मी 9 ते 10 शिट्ट्या कुकरमध्ये शिजवून घेतले आहेत. फोडणीसाठी मी तेल गरम करून जिरे टाकले आहेत. त्याच्यानंतर एक वाटण टाकलं आहे. वाटणामध्ये मी लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे हे मिक्सरला बारीक करून हे वाटण मी तेलामध्ये परतून घेतलं आहे. थोडीशी हळद घातली आहे. स्मॅश केलेले हिरवे मूगसुद्धा ह्याच्यामध्ये घातले आहेत. त्याच्यानंतर पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालते शेंगदाण्याचा कूट आणि मीठ आणि 10 मिनटं लो फ्लेमवरती मी हे भाजी शिजण्यासाठी ठेवली आहे आणि झाली आपली मुगाची भाजी तयार. तर बीटरूटची भाजी मी बनवत आहे. तर 2 बीट आणि 2 बटाटे छान बारीक कापून घेतले आहेत. तेलामध्ये छान परतून घेतलं आहे. त्यानंतर मीठ आणि हळद घालून छान 10 मिनिटासाठी ह्याला लो फ्लेमवरती शिजवून घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये तिखट आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे. छान परतून आणखी एक वाफ काढून घेतली आहे आणि झाली आपली बीटाची भाजी तयार. तर ह्या दोन्ही भाज्या आता आपल्या रेडी झाल्या आहेत. बीटरूटची भाजी आणि हिरव्या मुगाची भाजी. अतिशय कमी तेलामध्ये, कमी मसाल्यात ह्या भाज्या बनवलेल्या आहेत. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. नक्की तुम्ही ह्या दोन्ही रेसिपी ट्राय करून बघा. आज नाश्त्यासाठी माझ्याकडे होतं उत्तपम आणि भरपूर असा कांदा, टोमॅटो, त्यानंतर हिरवी कोथिंबीर घालून हे मी उत्तपम बनवलं आहे आणि हे मी एक खाल्लं आहे. कधी कधी मी फ्रूटसुद्धा नाश्त्याला घेते. त्यानंतर हे आहे माझं जेवणाचं ताट. आज छान अशी बाजरीची भाकरी घेतली आहे. त्यानंतर ज्या काही भाज्या बनवल्या आहेत त्या भरपूर घेतल्या आहेत आणि भरपूर असं सॅलेड घेतलं आहे. सॅलेडमध्ये ककडी आणि टोमॅटोसुद्धा आहे आणि बघू शकता तुम्ही, मी कार्ब्स कमी घेतले आहेत आणि फायबरचं प्रमाण जास्त आहे. प्रोटीनसाठी मी हिरव्या मुगाची भाजी घेतली आहे. तर आता मी घेते लोणी काढण्यासाठी आणि छान आता याचं मी तूप बनवणार आहे. तर आता तुपाचं काय काय गुणधर्म आहेत आपण आता डिस्कस करूया त्याच्याविषयी. तुपाविषयी जे काय लोकांच्या मनात गैरसमज आहेत ते आपण आता याच्यातून बघणार आहे.
हॅलो, व्हिडिओची सुरुवातच सकाळीच झाली आहे. सध्या मी डाएटमध्ये काय घेते, कसा आहार घेतला पाहिजे ह्याच्याविषयी मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. I hope तुम्हाला ते सगळं आवडत असेल. त्याचप्रमाणे ज्या काय मी माझ्या घरात भाज्या बनवते, अगदी कमी मसाल्यात, कमी तेलात, अगदी झटपट बनणाऱ्या ज्या भाज्या असतात ते तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे, जेणेकरून डाएटची व्यक्ती तेच भाजी खाऊ शकेल आणि इतर घरातले लोकसुद्धा ती भाजी खाऊ शकतील. असं वेगवेगळ्या भाज्या वगैरे बनवण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. सो हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. I hope तुम्हाला ते सगळं नक्की आवडत असेल आणि तुम्ही सुद्धा त्या भाज्या ट्राय करून नक्की बघा. तसंच आज बिटाची मी पौष्टिक अशी बिटाची भाजी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर तुम्ही नक्की ती ट्राय करून बघा. बीट अत्यंत पौष्टिक असतं, पण काय होतं की बीटाची थोडीशी वेगळी चव असल्यामुळं लोकांना ती आवडत नाही, मग थोडीशी तोंड वाकडी होतात. तर बीटाचं तुम्ही काय काय करून खाऊ शकता, तर बीटाचं तुम्ही पराठा खाऊ शकता, थालीपीठ खाऊ शकता, बीटाचं तुम्ही कोशिंबीर खाऊ शकता किंवा आज मी दाखवल्या प्रमाणात तुम्ही त्याची भाजी सुद्धा बनवून खाऊ शकता. तर ही भाजी खूप छान बनते, झटपट बनते आणि टेस्टी सुद्धा लागते. ते तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर मग अशी मी लोणी काढलंय, तूप बनवायला ठेवलंय. तूप बनते तोपर्यंत डोक्यात एक विचार आला की लोकांचं जे तुपासंदर्भातले जे गैरसमज आहे ते थोडेसे आपण डिस्कस करूया आणि तूप कशा प्रकारे आपल्या शरीरात काम करतं किंवा तुपाचं काय महत्त्व आहे हे थोडंसं आपण डिस्कस करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं गैरसमज काय आहे, तर तुपानं वजन वाढतं. तर हो, तुपानं कधी वजन वाढतं, तर तुम्ही अति प्रमाणात सेवन केलं, जास्त प्रमाणात जर तुम्ही तूप खात असाल तर ते फॅट साचून आणि तेवढ्या प्रमाणात जर तुमच्या कॅलरी बर्न होत नसतील तर मात्र तुपानं वजन वाढतं. म्हणजे फॅट साचून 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 ते आपल्या जाडीमध्ये कन्वर्ट होतं आणि मग ते आपल्या म्हणजे वजन वाढण्यास थोडक्यात सुरुवात होते. तर हे जर टाळण्यासाठी तर आपण कशा प्रकारे तुपाचं सेवन केलं पाहिजे हे तुम्हाला मी सांगते. तर दिवसातून तुम्ही किती तूप खाऊ शकता, तर दिवसातून तुम्ही 1 ते 2 चमचे तुम्ही तूप खाऊ शकता. तर एक चहाचा चमचा म्हणजे टीस्पूनमध्ये किती कॅलरी असतात एक तेवढ्या तुपामध्ये, तर 30 ते 35 1 टीस्पूनमध्ये तुम्हाला कॅलरी मिळतात. ते जर आपण टेबल स्पूनमध्ये जर बघायचं म्हटलं, म्हणजे एक पोह्याचा चमचा जर तुम्ही तूप खायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये 140 ते 150 पर्यंत तुम्हाला कॅलरीज मिळून जातात. तर दिवसातून 2 चमचे हे तूप आपण खाल्लंच पाहिजे. त्याच्या म्हणजे जास्त अति सेवन ही घातक असतं आणि जास्त कमीही खायचं नाहीये. तर आपण बघूया की तुपाचं काय महत्व आहे, ते आपल्या शरीरात कसं काम करतं. तर सर्वात अगोदर तुपामध्ये ना बुटेरिक नावाचं एक ऍसिड असतं. तर ऍसिडमुळे काय होतं की आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होते किंवा आतडी निरोगी राहण्यासाठी मदत होते. आणि ज्यांना बद्धकोष्ठता, अपचन ह्याचा जर त्रास होत असेल तर त्यांनी तुपाचं सेवन हे नक्की केलं पाहिजे. तर त्यानंतर आता थंडी पडत आहे तर ओठ वगैरे फुटतात, नंतर ओठांना चिरा वगैरे पडायला चालू होतात. तर हे जर टाळण्यासाठी तुम्ही रोज झोपताना थोडंसं बोटांवरती तूप घ्यायचं आणि ओठांना छान त्याची मालिश करायची आहे आणि हलक्या हातानं, आणि नंतर तसं झोपून जायचं आहे. तर काय होतं की तुपामुळं ओठ सुद्धा फुटत नाहीत आणि जे आयुर्वेदामध्ये म्हटलं आहे की तुपाची मुळं काय होतं की ओठांची जी कांती आहे म्हणजे जे पिगमेंटेड लिप्स आहेत ते काळसरपणा वगैरे आलेला असतो तो सुद्धा हळूहळू कमी होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे तुपामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 हे फॅटी ॲसिड असल्यामुळं काय होतं की फॅट बर्नरचं काम करतात, म्हणजे चरबी हळूहळू आपली जाळण्यासाठी मदत करतात. तर तूप खाल्ल्याने सुद्धा आपला वेट लॉस सुद्धा होऊ शकतो. तर हे कसं खायचं, तर कोमट एक ग्लास पाणी घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आणि ब्रश केल्यानंतर रिकाम्या पोटी ते आपण पाणी प्यायचं आहे. तर ह्याच्यामुळं काय होईल की चरबी जळण्यासाठी मदत होईल, म्हणजे थोडक्यात फॅट बर्निंगचं काम ह्याच्यामुळं चालू होईल. तर आणखी काय उपयोग आहे तुपाचा, तर तुपामध्ये ना असं थंड असतं तूप आणि ज्यांच्या बॉडीमध्ये उष्णता तयार होते किंवा दाह होतो तर अशा लोकांनी तूप हे आवर्जून खाल्लं पाहिजे. बॉडी थंड ठेवण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी आणि आपल्या शरीरातील दाह कमी करण्यासाठी तुम्ही तुपाचा वापर नक्की करू शकता. त्याचप्रमाणे तुपामध्ये म्हणजे फॅट सोल्युबल जे विटामिन्स असतात ना, तर हे कुठले विटामिन आहे आपल्या शरीरात, तर विटामिन ए, डी, ई आणि के हे फॅट सोल्युबल विटामिन आहे. त्यांना रक्तामध्ये शोषण्यासाठी तूप हे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. हे शोषण्याचं काम कोण करतं, तर तूप करतं. तर अशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये तुपाचं म्हणजे तुपाचं जे काम आहे ते असतं. म्हणून आपल्या आहारामध्ये दररोजच्या आहारामध्ये 1 ते 2 चमचे तुम्ही तूप हे अवश्य घेतलं पाहिजे. जास्त प्रमाणातही घ्यायचं नाहीये आणि जास्त कमी प्रमाणातही घ्यायचं नाहीये. अगदी योग्य प्रमाणात जर तुम्ही तूप खाल्लं तर अगदी छान असं तुमच्या बॉडीला तुपाचं म्हणजे जे काही गुणधर्म आहेत ते लागतील. त्याचप्रमाणे लहान बाळांना सुद्धा तुम्ही तूप अवश्य दिलं पाहिजे. तर लहान बाळं काय करतात की थोडंसं खाण्याला थोडं टाळाटाळ करतात. तर काय करायचं, तुम्ही जेवणाची जरी क्वांटिटी म्हणजे जेवणाचं जे पोर्शन आहे ते पोर्शन कमी जरी घेतलं असेल, त्याच्यामध्ये जरी तुम्ही तूप घातलं असेल तर सेम प्रमाणात तुम्ही त्याला कॅलरीज प्रोव्हाइड करता. म्हणजे काय होतं की तुपामुळे एनर्जी येते आणि जास्त वेळ भूक लागत नाहीये आणि छान बाळांना एनर्जी येते खेळण्यासाठी वगैरे. आणि त्याचबरोबर छान हाडं बळकट होतात तुपामुळं आणि जे काही सांध्यांमध्ये जे ऑइलिंगचं काम असतं ते तुपामुळे होतं. काही विशिष्ट वयानंतर काय होतं की घर्षण होऊन होऊन सांध्यांमध्ये एक कटकट असा आवाज येतो. तर हे टाळण्यासाठी काय करायचं की आहारात 2 चमचे रोज तूप खाल्लं पाहिजे. तर हे जे वंगण असतं ना, जे कटकट आवाज येतो ते काही विशिष्ट वयानंतर ते कमी होतं. तर ते जर टिकवून ठेवण्यासाठी किंवा ते ऑइलिंग जर आपल्याला हे टिकवून ठेवण्यासाठी तूप हे आपल्याला मदत करतं. सो अशा प्रकारे तुपाचा उपयोग तुम्ही तुमच्या आहारात करू शकता. I hope थोडासा मी तो गैरसमज हे दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही वेट लॉसवरती जरी असाल तरी तुम्ही तूप खाऊ शकता आणि वेट गेन करत असला तरी तो सुद्धा तूप खाऊ शकता. ओव्हरऑल काय तर निरोगी आहार म्हणजे निरोगी आयुष्यासाठी आपण हे तूप खाल्लंच पाहिजे. तर चला, तूप आपलं आता रेडी झालं असेल. आता बघूया आपण तूप कशा पद्धतीने बनलंय ते.
तर आपलं तूप आता तयार झालेलं आहे आणि तुपाचे काय काय गुणधर्म आहेत किंवा कशा पद्धतीने किती प्रमाणात खाल्लं पाहिजे हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो मी व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय.